गेल्या 40 वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या कुणबी भवनासाठी दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी स्वतःच्या मालकीची असणारी जमीन विना अट आणि बिनशर्त दिली असून दापोली कुणबी समाजासाठी आजचा दिवस ऐतिहासिक दिवस असल्याचं मत आमदार योगेशदादा कदम यांनी स्वतः व्यक्त केलंय. पाहुयात काय म्हणतात आमदार योगेशदादा कदम.
दापोली तालुका कुणबी समाजासाठी ऐतिहासिक दिवस आहे मी असं म्हणेन. सुवर्ण अक्षराने आजचा हा दिवस लिहिला नक्कीच जाईल. गेल्या 40 वर्षांपासूनची दापोली तालुक्यामधील कुणबी समाजाची मागणी होती की दापोली तालुक्यामध्ये एक भव्य दिव्य असं कुणबी भवन व्हावं. ह्या कुणबी भवनाच्या अनुषंगाने गेल्या अनेक वर्ष दापोली तालुक्यामध्ये अनेक विविध निवडणुका लढल्या गेल्या, अनेक लोकांनी आश्वासने दिली, अनेक लोकांनी शब्द दिले, परंतु मी आमदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर सदर गोष्टीचा पाठपुरावा कुणबी समाजोन्नती संघ जी कुणबी समाजाचा उद्धार करण्यासाठी 100 वर्षापेक्षाही जास्त जुनी संघटना आहे, ह्या संस्थेमार्फत अनेक लोकांनी पाठपुरावा केला.
श्रेया वहिनींना एक कॉपी पाहिजे.
आमचे सर्व शिवसैनिक आज शिवसेना पक्षामध्ये काम करत असताना आमच्या शिवसैनिकांनी देखील अनेक वर्षांपासून कुणबी भवन दापोली तालुक्यामध्ये व्हावं ह्यासाठी अग्रेसर मागणी लावून धरली होती. किंबहुना आपल्या सर्वांना ज्ञात आहे, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी हा कुणबी समाज नेहमीच खंबीरपणे उभा राहिला आहे आणि ह्या समाजाला विविध विकास कामांच्या रूपाने न्याय द्यायचा प्रयत्न आमदार व्हायच्या अगोदरपासून मी देखील करायचा प्रयत्न केला आहे. पुन्हा दापोली तालुक्यामध्ये आहेत, सुतार समाज असेल, गवळी समाज असेल, अन्य समाज असेल, या सगळ्या समाजांच्या लहान मोठ्या वास्तू ह्या दापोली तालुक्यामध्ये आपल्याला तिथे समाजाच्या माध्यमातून उभारलेल्या दिसतात. परंतु कुणबी समाज हा दापोली तालुक्यामध्ये बहुल असताना, सर्वात जास्त असताना देखील कुणबी भवन या दापोली तालुक्यामध्ये नव्हतं आणि म्हणून आज आपण निर्णय घेतला आणि गेल्या 3 ते 4 महिन्यापासून दापोली शहरामध्ये असलेल्या शहराच्या मध्यभागी जवळपास 7.5 गुंठ्याची जागा, माझी स्वतःची जागा, माझी आणि माझ्या पत्नीच्या नावाने जी जागा होती, आम्ही आमची स्वतःची जागा ही कुणबी समाजाला आज मोफत बक्षीसपत्र करून आम्ही आज दिलेली आहे.
ह्या 7.5 गुंठ्याच्या जागेमध्ये कुणबी समाजवृत्ती संघ आणि कुणबी हितवर्धिनी संघाचे देखील मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार देखील मानेन. त्यांनी देखील सहकार्य हे कुणबी भवन होण्यासाठी केलं आणि दोन पावलं ते देखील मागे आले. परंतु कुणबी समाजोन्नती संघ ह्या जुन्या संघटनेच्या, जुन्या संस्थेच्या नावाने, जी कुणबी समाजासाठी असली सर्वात जुनी संघटना आहे, सर्वात जुनी संस्था आहे, त्या संस्थेच्या नावाने आपण ही जागा आज केली आहे. पुढच्या काही दिवसांमध्येच आपण कुणबी भवन बांधून द्यायचा शब्द देखील मी दिलेला आहे. ते देखील आपण काम लवकरच आपण सुरू करतोय. ते देखील काम आपण लवकर सुरू करतोय आणि त्यासाठी चांगले आर्किटेक्ट आणि कुणबी समाजामध्ये असलेले एक समाज, आमचे सगळे समाज बांधव आहेत, त्यांचे देखील सूचना ही इमारत बांधत असताना नक्कीच या घेतल्या जाणार आहेत. परंतु आजपासून कुणबी भवनाच्या जागेचा विषय हा दापोली तालुक्यासाठी पूर्णपणे संपलेला आहे, मिटलेला आहे आणि कुणबी भवनासाठीची हक्काची जागा कुणबी समाजाला आजपासून मिळालेली आहे याचा मला सार्थ अभिमान आहे.